salman खान एक असं नाव जे फक्त चित्रपटसृष्टीतच नाही, तर समाजसेवेतील त्यांच्या कर्तृत्वासाठीही ओळखलं जातं. त्यांचं जीवन आणि काम हे फक्त प्रसिद्धीपरत्वे नाही, तर त्याच्या वडिलांच्या शिस्तप्रिय मार्गदर्शनामुळे घडले आहे. त्यांचा आदर्श, त्यांचं विचारधाराचं ठिकाण आणि समाजातील परिवर्तनाची दिशा हे सगळं आज सलमान खान म्हणून ओळखलं जातं. आता त्यांच्याच शब्दातून ऐका, स्टार नव्हे, स्वतंत्र व्यक्ती घडवणारे बाबा. स्टार नव्हे, स्वतंत्र व्यक्ती घडवणारे बाबा. सलमान खान, लोकप्रिय अभिनेता. लोक मला विचारतात की दिलखुलास आणि हट्टी का आहे? त्याचं एकच उत्तर आहे, माझे वडील सलीम खान. ते माझ्या आयुष्यातले पहिले आणि कायमचे गुरु आहेत. त्यांनी मला जीवनाचा खरा अर्थ शिकवला. फक्त स्टार बनायचं नाही, माणूस व्हायचं, हा त्यांचा कायम आग्रह राहिला आहे. बाबा लहानपणापासून आमच्यासाठी एक आदर्श आहेत. ते अत्यंत शिस्तप्रिय, स्पष्टवक्ते आणि अंतर्मुख अभ्यासक आहेत. त्यांनी कधीही आम्हा भावंडांचे अतिलाड केले नाही, पण आम्हाला गरजेच्या वेळी आधार दिला. त्यांचं नेहमीच सांगणं असायचं, सहज काहीच मिळत नाही, संघर्षाशिवाय माणूस घडत नाही. ते एक वाक्य मी आयुष्यभर विसरू शकत नाही. अभिनेता म्हणून या क्षेत्रात आलो तेव्हा त्यांनी एक गोष्ट सांगितली होती, ती म्हणजे इतका चांगला माणूस हो की तुझ्या नावामागे खान नसूनही लोक तुझा सन्मान करतील. आणि आज ते वाक्य कदाचित त्यांच्या दृष्टीनं सार्थ ठरत असेल असं मला वाटतं. वडिलांना अनेकदा लिखाण करताना पाहिलं आहे. शोले, जंजीर, दिवार हे चित्रपट फक्त यशस्वी नव्हते, तर समाजाला अंतर्मुख करणारे होते. त्यामुळे त्यांच्या लेखणीनं मला कला म्हणजे केवळ मनोरंजन नव्हे, ती एक जबाबदारी आहे हे शिकवलं. बाबांनी कधीही मला चित्रपटसृष्टीत येण्यासाठी आग्रह केला नाही. उलट त्यांनी नेहमी हेच शिकवलं की तुझ्या यशासाठी तूच जबाबदार असशील. चूक केलीस तर त्यातून शिक, जबाबदारी टाळू नकोस. त्यामुळे त्यांनी मला कधीही स्टार म्हणून नव्हे, तर एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून घडवण्याचा प्रयत्न केला. चूक कोण करत नाही, मात्र मी चुकीचं वागायचो तेव्हा ते कठोर व्हायचे, पण कधीही मला अपमानित केलं नाही. त्यांचं ध्येय होतं मला स्वतःच्या निर्णयांमधून शिकवणं आणि त्यांनी ते केलं. वडिलांनी मला धर्माच्या पलीकडे जाऊन माणुसकी शिकवली. ते नेहमी म्हणायचे, धर्म माणसांना जोडतो, वेगळं करत नाही. तुझी वागणूकच तुझ्या धर्माची खरी ओळख ठरते. हीच शिकवण माझ्या बीइंग ह्युमन या समाजसेवी संस्थेच्या मुळाशी आहे. त्यांनी शिकवलं, तू अभिनेता आहेस, पण त्याही आधी तू एक माणूस आहेस. हा संदेश मी माझ्या संस्थेच्या माध्यमातून सर्व दूर पोहोचवण्याचं काम करत आहे. आज मी जे काही आहे त्याचं सर्वात मोठं श्रेय माझ्या वडिलांना जातं.
त्यांनी मला अभिनय, यश, प्रसिद्धी यापेक्षा अधिक महत्त्वाचं काहीतरी दिलं, ते म्हणजे नीती, मूल्य आणि एक खऱ्या अर्थानं सजग माणूस होण्याची दिशा. मी एक स्टार आहे, पण त्यांनी मला माणूस बनवलं, म्हणूनच मी त्यांना माझा सर्वात मोठा गुरु मानतो. त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याचा मी कायम प्रयत्न करीत राहीन. स्टार नव्हे, स्वतंत्र व्यक्ती घडवणारे बाबा. सलमान खान यांचे प्रेरणादायक विचार आणि त्यांच्या वडिलांच्या शिक्षणामुळे त्याच्या जीवनात एक स्पष्ट दिशा मिळाली. ते केवळ अभिनयाच्या क्षेत्रात नाही, तर समाजात माणुसकी आणि मूल्यांची कास धरणारे एक आदर्श व्यक्तिमत्व बनले आहेत. त्यांच्या बीइंग ह्युमन संस्थेच्या माध्यमातून ते या संदेशाला समाजात पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. कूपन क्रमांक आठ. प्रश्न: सलमान खानच्या संस्थेचे नाव काय? एक, ह्युमन बीइंग. दोन, बीइंग मॅन. तीन, बीइंग ह्युमन. योग्य उत्तर तीन, बीइंग ह्युमन. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि माझी शाळा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी अशाच आणखी प्रेरणादायी व्हिडिओज घेऊन येण्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील राहू. धन्यवाद. साभार दैनिक लोकमत.